नाशिक शहर विशेष पथक गुन्हे शाखेच्या वतीने अंबड लिंक रोडवरील परिसरातील दत्तनगर चुंचाळे भागात काल मध्यरात्रीच्या सुमारास दहा टाकून अवैध मटका अड्डा उद्ध्वस्त केला याबाबत विशेष पथकाने दिलेल्या माहितीनुसार विशेष पथकातील पोलीस अंमलदार भगवान जाधव यांना दत्तनगर चुंचाळे येथे मटका अड्डा सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाली होती त्यानुसार विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी काल मध्यरात्रीच्या सुमारास अंबड येथील घरकुल रोड येथे छापा टाकून मटका अड्डा चालविणारा श्याम हरिभाऊ वाघमारे तसेच मटका खेळणारे इतर एकवीस जुगाराचे साहित्य रोख रक्कम मोबाईल फोन व मोटरसायकल असा एकूण तब्बल चार लाख त्र्याऐंशी हजाराचा माल जप्त केला नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे किरण राऊन दळ हेमंत फड पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई रंजन बेंडाळे पोलीस अहवालदार किशोर रोकडे योगेश चव्हाण भूषण सोनवणे भगवान जाधव विठ्ठल चव्हाण अविनाश फुलपगारे बाळा नांद्रे चंद्रकांत बागडे गणेश वडजे प्रवीण चव्हाण यांनी ही कामगिरी पार पाडली